नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. छान मशीन काम करत होते आणि अचानकच मशीन बंद पडलेली आहे. तर बराच वेळ बऱ्याच गोष्टी ट्राय केल्यात मी, बराच जुगाड ट्राय केला आहे. पहिले तर मला प्रॉब्लेम काही समजलाच नाही, पण जो काही प्रॉब्लेम आला आहे म्हणजे मी रेग्युलर मशीन चालवते. तुम्हीही जर रेग्युलर मशीन वर्क करत असाल तर तुमच्याशी शेअर करावा हा प्रॉब्लेम, म्हणून अगदी छोटासा व्हिडिओ बनवला आहे की जेणेकरून मी जी ट्रिक करेन किंवा काही जुगाड करेन तर तो तुमच्याशीसुद्धा शेअर केला जावा. तर तुम्हीही मशीन वर्क करत असाल तर नक्की हा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला थोडाफार तरी कामी येईलच कधी ना कधी. हा जो सुईचा पार्ट आहे तो या पार्टवर अचानकच सुई टच झाली जोरात, म्हणजे हा पार्ट आहे तो वाकडा झालाय. तुम्ही आता पाहिलंतच काय प्रॉब्लेम झालाय. तर मी बराच वेळ सुई वगैरे काढून बरंच काय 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 जुगाड केलेले आहेत. तर बघूया कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो. नक्की तुम्ही कंटिन्यू पहा, कारण मला पण पहिल्यांदाच असा प्रॉब्लेम फेस करायला लागला आहे. कारण हा स्क्रू मी आता काढलेला, हा स्क्रू काढलेला, आता मी जस्ट हा जो फ्रॉक आहे त्या फ्रॉकला ना अशी झीप आहे, लॉकवाली झीप आहे बंद. तर त्याच्यासाठी मी हा हे आणलेला, घोडा आणलेला सिंगलवाला. ते मी आता जस्ट लावलं, ते काम केलं आणि प्रॉब्लेम असा झाला की हे जर दुसरा डबल याचा घोडा लावताना पूर्ण तो क्रॉस लागला गेला आणि मला काही समजलंच नाही. ती सुई अचानकच त्याच्यावर जोरात आदळली गेली. तर चेक करते जरा काय प्रॉब्लेम झाला असावा. मशीन म्हणलं की असे छोटे मोठे प्रॉब्लेम ना फेस करावेच लागतात, म्हणजे थोडीफार माहिती पण असली पाहिजे आपल्याला. ते पूर्णच क्रॉस होतं आहे जे ओके. स्क्रू आहे ना थोडासा वाकडा दिसतोय मला, तुम्हाला दिसतोय का मला कळवा. थोडासा स्क्रू वाकडा दिसतोय. आता याला काय सोल्युशन काढायचं, दुसरा स्क्रू तर बसणं अवघड आहे. बघूया काय सॉल्व करता येतं का आपल्याला, कारण कामं तर भरपूर आहेत.
काय नेमकं होतंय बघूया. शिवणकाम करताना असे बरेचसे प्रॉब्लेम फेस करावे लागतात खरं तर, आणि थोडंफार जुगाड आपल्याला माहिती पाहिजे. आणि ऑइलिंग तशी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल, रविवारीच ऑइलिंग व्यवस्थित सर्व केलेली आहे. क्रॉसच बसतंय ते. हे जे आहे ते पूर्णपणे क्रॉस बसतंय आणि सुई याच्यावर येते. आणि मेन म्हणजे स्क्रू वाकडा झाला आहे. मला काहीच आयडिया नाही आहे स्क्रू कसा वाकडा झाला. तर बहुतेक आता स्क्रू बदलायला तर वेळ नाही आहे, कारण आपल्याला कामं पण आहेत बरीचशी. तर जुगाड मी ही पकड घेऊन स्क्रू थोडासा तिरपा आहे तो सरळ करण्याचा प्रयत्न करते. थोडंसं अजून तरी क्रॉसच दिसतंय. तुम्ही जसं पाहताय हा स्क्रू मला थोडासा ना पहिला क्रॉसच जाणवला. पकडणे स्क्रू व्यवस्थित सेट केला, तर पाहू शकता व्यवस्थित आता सुई झालेली आहे. म्हणजे आपल्या जुगाडू कामाने प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे आणि पटापट कामं आता होतील. हा प्रॉब्लेम मी पहिल्यांदाच फेस केला आहे आणि तसं दर आठवड्याने किंवा 15 दिवसांनी सर्व्हिसिंग करत असते मी मशीनला, पण भरपूर कामं पेंडिंग आहेत आणि नेमकी करायला घेतली मी, थोडा वेळ केली आणि कसं काय अचानकच सुई त्या घोड्यावर आदळली. तर आता जुगाडू कामाने तर सॉल्व्ह झाला आहे प्रॉब्लेम. आणि तुम्हाला असा कधी प्रॉब्लेम फेस करावा लागला तर <laughs> माझ्यासारखा जुगाड तुम्ही ट्राय करू शकता. मला तर काही प्रॉब्लेम नाही वाटला, म्हणजे मशीनला काही प्रॉब्लेम होईल असं तर नाही वाटलेलं, पण आता बघूया कसं काय आहे. व्यवस्थित प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे माझा, झालं आहे परफेक्ट. माझ्या मशीनचा छोटासा प्रॉब्लेम झालेला जो मी तुमच्यासोबत शेअर केला. तुम्ही जर मशीन वर्क करत असाल तर नक्की या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. मी पण पहिल्यांदाच असा काहीतरी प्रॉब्लेम फेस केला आणि जो जुगाड करून सॉल्वही केला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आणि आज थोडंसं काहीतरी मशीनबद्दल नॉलेज, काहीतरी जुगाड पाहायला भेटला आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि काहीतरी घेण्यासारखं असेल व्हिडिओमध्ये तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे असे आपली जुगाडू कामं नेहमी करतच असतो, बऱ्याच गोष्टी छान छान शिवत असतो. तर आज हा मशीनबद्दलचा छोटासा व्हिडिओ आहे, छोटासा इन्फॉर्मेशन दिलेली आहे मी. त्याबद्दल आज काय प्रॉब्लेम क्रिएट झाला माझ्या मशीनचा आणि तो मी जुगाड करून कसा सॉल्व केला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही मशीन वर्क करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले असे नवनवीन डेली व्हिडिओ येत राहणार आहेत आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट आशीर्वाद असाच पाठीशी असू द्या. तोपर्यंत धन्यवाद.